नमस्कार, मी तुम्हाला अनेक प्रकारची चटणी आणि ठेसे दाखवलेले आहेत. आज जी दाखवणार आहे ठेचा तो लाल मिरच्याचा ठेचा दाखवणार आहे आणि बिना लिंबाचा इन्स्टंट ठेचा दाखवणार आहे. हा ठेचा थोडाच करायचा आहे कारण हा जास्त काळ टिकत नसतो. त्यासाठी लागणारं साहित्य आहे लिंबू सत्व, मोठं मीठ, लाल मिरच्या आणि जिरे. आता हे मिरच्या वगैरे सर्व धुवून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्सरमधून वाटून घेऊयात. आणि तुम्हाला जर ह्यावर फोडणी टाकायची असेल तर फोडणी टाकू शकतात, पण बिना फोडणीचा हा ठेचा जो आहे तो फार छान लागतो. आता हे सर्व मिक्सरमधून काढून घेऊयात. ह्याच्यामध्ये मीठ, मिरची, जिरे आणि लिंबू सत्व हे टाकून घेतलेलं आहे. लिंबू सत्व हे थोडंच टाकायचं आहे. आणि आता हे सर्व जे आहे ते वाटून घेऊयात. मोठं मीठ आहे ते थोडंसं जास्त टाकायचं आहे, ज्याच्यामुळे टेस्टही छान लागते. जो आहे तो मिक्सरमधून काढलेला आहे. तुम्ही यामध्ये लिंबू, चिंच वगैरे पण टाकू शकता, पण मी लिंबू सत्व घालून केलेलं आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.